नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या मागे जी गाडी पाहताय, जो ट्रक पाहताय तुम्ही, जो लोडिंग चालू आहे त्याच्यामध्ये आपण केशर आंबा लोड करत आहोत मित्रांनो. दोन वर्षाचा केशर आंबा नऊ बाय अकराच्या बॅगमधलाच, म्हणजेच पाच किलोच्या बॅगमधला केशर आंबा याच्यामध्ये लोड करत आहोत आपण. आणि तो कशा पद्धतीने चालू आहे तिथं लोडिंग पाहू शकता तुम्ही. आमच्या लोडिंगच्या टीममधील दोघं जण आंबा मोजतायत. तिथं भरताना पाटीत देखील मोजला जातोय आणि थप्पीला देखील मोजला जातोय. आपले सेल्समन हे देखील या गाडीला उभे आहेत स्वतः आणि स्वतः उभं राहून ही गाडी भरून घेत आहेत. ही झाडं निघालेली आहेत तळटेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी ही साडेसहाशे रोपं निघालेली आहेत मित्रांनो. आणि मागच्या वर्षी देखील त्या सरांना आपण रोपं दिली होती. रोपं अतिशय उत्तम जगलीत, अतिशय उत्तम लागलीत आणि त्याला वाढ देखील अतिशय उत्तमरित्या आहे. त्याच्यामुळे सरांनी परत साडेसहाशे रोपं आपल्याकडूनच घेतलेली आहेत. आणि कशा पद्धतीने सिलेक्शन करून रोपं व्यवस्थितरित्या चांगली रोपं आपण भरून देत आहोत हे तुम्ही पाहू शकताय. आता गाडीत पाहूयात आपण थप्पी कशा पद्धतीने लावलेली आहे आणि रोपं कशा पद्धतीने चाललेली आहेत. इथे मागे पाहू शकताय तुम्ही थप्पी मारायची चालू आहे, ती कशा पद्धतीने मारतायत ते देखील तुम्ही पाहू शकताय. आता याच्यामध्ये आपण साडेसहाशे आंबा लोड करणार आहोत. केशर आंब्याची ही व्हरायटी आहे आपल्याकडे, पाच किलोच्या बॅगमधली ही व्हरायटी. किती झाला माधवा? पंचेचाळीस घे. तर ही अशा पद्धतीची आपल्याकडे थप्पी मोजली जाते आणि ती थप्पी इथे खाली सेल्समनला सांगितली जाते. आणि चांगल्या क्वालिटीचा चार फुटापर्यंत साडेतीन चार फूट असा असलेला हा केशर आंबा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे मित्रांनो. इथे खाली तुम्ही पाहू शकताय प्लॉट अजून हात देखील लावलेला नाही त्या प्लॉटला. एक प्लॉट आपला भरून संपलेला आहे, तो तिथला तिसरा प्लॉट आणि हा एक नंबर प्लॉट होता मित्रांनो. आता एक नंबर प्लॉटला आपण आलेलो आहोत. असे आपल्याकडे सहा प्लॉट होते आणि सहा प्लॉटपैकी एक प्लॉट आपण सेल केलेला आहे. आता हा दुसरा प्लॉट आहे जो एक नंबरचा मी बोललो, आंब्याचा एक नंबरचा प्लॉट आता विक्रीसाठी आपण काढलेला आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याकडे नियोजन असतं आणि असं परफेक्ट नियोजन करून गाड्या लोडिंग केल्या जातात. पाऊस थोडा थोडा यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता पावसाळ्यामध्येच आपलं काम असतं, त्याच्यामुळे आपण हे अशा पद्धतीने काम करत असतो. अंगावरती कागद घेऊन आमची लोक लोडिंग करत असतात. लोडिंग कुठेही चुकत नाही किंवा तुम्हाला कुठेही कमी रोप येत नाही. कस्टमर इथं देखील आलं नाहीये, कस्टमर बीडमध्येच आहे आणि त्यांनी तिथून फोनवरती सगळी ऑर्डर दिलेली आहे आणि ही आज गाडी आपण भरत आहोत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरी कशा पद्धतीने काम करते आणि कशा पद्धतीने रोपं मिळतात शैलेश नर्सरीमध्ये, हे त्यांना देखील समजण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.